पंढरपुरातनं बातमी येते. माढा इथल्या भाजपचे तालुकाध्यक्ष संजय कोकाटे यांच्या हॉटेल सुमितवर पोलिसांनी छापा मारलाय आणि 5 मुलींची सुटका करण्यात आली आहे. काल रात्रीची ही घटना आहे. सुनील दिवाण आपल्या सोबत आहेत. सुनील, कशी नेमकी पावलं टाकली जातात कारवाईची?
या हॉटेल सुमित हे भाजपचे माढ्याचे तालुका अध्यक्ष संजय कोकाटे यांच्या मालकीचं हॉटेल असून पोलिसांना काही दिवसापासून या हॉटेलमध्ये गैरकारभार चालतात याची माहिती लागली होती.
बर
त्यानुसार सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक वीरेश प्रभू यांच्या पथकाने काल रात्री उशिरा या हॉटेलवर कारवाई केली. सुरुवातीला त्यांनी पोलिसाचंच एक गिराईक त्या हॉटेलमध्ये पाठवलं आणि सापळा रचला. या सापळ्यात ते हॉटेलचे कर्मचारी अलगद अटकले आणि या वेळी पोलिसांनी छापा टाकला असता या इथून 5 मुलींची सुटका करण्यात आलेली आहे. हे हॉटेल संजय कोकाटे हे भाजपच्या तालुका अध्यक्षांचं हॉटेल आहे. वास्तविक हे भाजपमध्ये नंतर सत्ता आल्यानंतर आलेली जी काही फळी होती त्यात आलेली ही मंडळी आहेत आणि फक्त आपले गैरकारभार लपवण्यासाठी, सत्तेचं कवच घेण्यासाठी ही मंडळी आली होती आणि आता यांचे मर्यादा उघड पडायला लागल्या.
बर
त्यामुळे उलट भाजपची बदनामी एवढ्या मोठ्या प्रमाणात सोलापूर जिल्ह्यात झालेली आहे. आता <coughs> जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाला सामोरं जात असताना भाजपचाच एका तालुक्याचा पदाधिकारीच्या हॉटेलमध्ये अशा पद्धतीचे गैरप्रकार होत असल्याने या विषयी भाजपवाले आता ज्यांनी त्यांना भाजपमध्ये घेतले असे नेते अडचणीत येणार आहेत.
बर ठीक आहे सुनील, धन्यवाद या माहितीबद्दल.